सोमनाथ सूर्यवंशी यांची जी याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती त्याचा आज जे आहे इंटिरियम ऑर्डर त्याच्यामध्ये झालेली आहे त्या इंटिरियम ऑर्डर मध्ये पहिल्यांदा कोर्टाने शासनाची बाजू फेटाळली आहे आणि ती म्हणजे की सोमनाथ साळुंकेना हार्ट अटॅक झाला असं जे सरकारचं वजन होतं ते फेटाळण्यात आलेलं आहे मॅजिस्ट्रेल रिपोर्ट जो आहे तो मॅजिस्ट्रेल रिपोर्ट ग्राह्य धरण्यात आलेला आहे आणि कस्टोडियल डेथ झालेला आहे हे त्याच्यातलं मान्य करण्यात आलेलं आहे दुसरं त्यांनी को, कोर्टाच्या निर्णयामध्ये जे म्हटलेलं आहे की आतापर्यंत असणार एफ आय आर जे दाखल केल्या जात नव्हती तर कोर्टाच्या आदेशामध्ये एक आठवड्याच्या आतमध्ये एफ आय आर दाखल करा आणि एफ आय आर चा जो आधार आहे तो सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचा जो अर्ज आहे त्याच्या त्यालाच आधार धरून एफ आय आर दाखल झाला पाहिजे असं नमूद करण्यात आलेलं आहे तिसरी गोष्ट त्या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे ती म्हणजे ला डायरेक्ट देण्यात आलेले आहेत की त्यांच्या ताब्यामध्ये आणि इतर यांच्या ताब्यामध्ये असणारी कागदपत्र डीवाय एस पी जे आहेत ते डीवाय एस पीच्या ताब्यामध्ये देण्यात यावं असेही ते आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत चौथं सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे कस्टोडियल डेथ मध्ये मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी झाल्यानंतर पुढे काय करायचं या संदर्भातला कायदाही नाही डायरेक्शनही नाही आणि कुठल्याच गोष्टीच नाही या संदर्भातला असणारा प्रश्न कोर्टाने खुला ठेवलेला आहे या इंटेरियम मध्ये त्यांनी असणारा कुठलंही वक्तव्य केलेलं नाही दोन्ही पक्षकारांना ऍडिशनल अफिडेव्हिट दाखल करायचं असेल तर त्यांनी ऍडिशनल ऍफिडेव्हिट दाखल करावं असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि तीस जुलैला इयरिंगला ठेवून टाकलेला आहे तेव्हा मी असा मानतो की तीस तारखेला जी नियमावली नाही ती कदाचित नियमावलीचा मुद्दा आम्ही नेमणार म्हणजे प्रेस करणार आहोत ते नियमावली तयार करून घेण्यासाठी दुसरा जो मुद्दा आमचा त्याच्यामधला राहणार रा आहे तो म्हणजे की हे कस्टोडियल डेथ असल्यामुळे इन्क्वायरी नुसती पोलीस वरती सोडून चालणार नाही जर जो कस्टोडियल डेथ झालेला आहे तो कोर्टाच्या आदेशाने झालेला आहे त्याच्यामुळे कायदेशीर तो कोर्टाच्या आधीन आहे असं नमूद केलं पाहिजे आणि कोर्टाच्या अधीन असेल तर इन्क्वायरी सुद्धा कोर्टाच्या अधीन राहूनच ती केली पाहिजे आणि को, कोर्ट त्याच्यावरती सॅटिस्फाय आहे की नाही हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने त्याला मॉनिटर करावं अशा रीतीचे आम्ही असणारा तीस तारखेला त्याच्यामध्ये मांडणार आहोत आणि ते असं झालं तर मी असं म्हणेन कस्टोडियल डेथ गेल्या चाळीस वर्षाचा इतिहास आपण असणार पाहला तर दोन तीन टक्क्याच्या वरती कन्विक्षन झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे मी असणारा मानतोय की ही जर नियमावली झाली तर कस्टोडियल डेथचा असणारा कन्विक्शन फार मोठ्या प्रमाणात देशाभरामध्ये वाढेल आणि त्याच्याच बरोबर कुठलाही पोलीस अधिकारी गैरवर्तन जेल पोलीस स्टेशन मध्ये कस्टडी मध्ये असल्याबरोबर करणार नाही याची खात्री त्या ठिकाणी येईल आणि म्हणून ही केस आम्ही असणार शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढणार आहोत मी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचे असणार कौतुक करतो याच कारण कोर्टाचं जजमेंट आपण असणार वाचलं तर त्या जजमेंट मध्ये काय काय ऑफर्स तिला देण्यात आल्या सरकारकडून पोलीस स्टेशन मधून आणि तिथल्या इन्क्वायरी ऑफिसर्सच्या काही जणांची नावं सुद्धा कोर्टाने त्या ठिकाणी घेतलेली आहेत ते सगळं नाकारून तिने कोर्टासमोर आणि मॅजिस्ट्रेट समोर जे सांगितलं की मला माझ्या मुलाला न्याय पाहिजे मला ते हीच भूमिका इतर सगळ्या पक्षकारांची राहिली तर मी असणार मानतो की कन्विक्शन रेट जो आहे या दिशेमध्ये वाढायला सुरुवात होईल नाही तर कॉम्प्रोमाइज व्हायला आपण जे बघतो त्याला सर वेळ लागतोय आम्ही या निर्णया निर्णयाच्या बाजूने समर्थन आहोत आणि एका प्रकारचं कस्टोडियन डेथच्या संदर्भातलं लिगल मॅटर्स मध्ये कन्क्लुजनला आणलं पाहिजे त्या दृष्टीकोनातून एक पाऊल पडला असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आपण आता विचारा माझ्या अंदाजानं त्याच्यामध्ये नमूद केल्यानंतर ती इन्क्वायरीचा भाग होणारच त्याच्यामुळे कारण एका दोघांचं नाव त्याच्यामध्ये आहे की यांनी एवढे एवढे ऑफर्स दिलेले आहेत त्याच्यामुळे सगळं त्याची इन्क्वायरी होणार पैशाच्या होत्या नोकऱ्याच्या होत्या जमिनीच्या होत्या सगळंच कोर्टाने नमूद केलेलं आहे राज नाही राजकीय पक्षांचा एवढा नाहीये पण शासनाचा होता एवढं मी त्या ठिकाणी म्हणतो अजून माझ्या अंतर्जा आता फक्त पेपर्स हँडओव्हर करायला सांगितलेले आहेत एफ आय आर नोंदी करायला सांगितलेली आहे या तीन गोष्टी झाल्यानंतर तीस तारखेनंतर माझ्या अंतर्ज त्याच्या पुढच्या ऑर्डर येतील असं मी त्या ठिकाणी मानतोय चला थँक्यू हिंदी